अहिल्यानगर जिल्ह्यात तयार होणार हे दोन नवे रस्ते, करोडोंचा निधी. अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक अगदीच महत्त्वाची बातमी आली आहे. आगामी काळात जिल्ह्यात दोन नवे रस्ते तयार केले जाणार आहेत. शेवगाव बाह्यवळण रस्ता तसेच सावळी विहीर ते अहिल्यानगर रस्ता असे हे दोन नवे रस्ते असतील. याबाबत नुकतीच महत्त्वाची बैठक संपन्न झाली. विखे पाटील यांच्या या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या आढावा बैठकीत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेसह सार्वजनिक बांधकाम विभागातील अनेक अधिकारी सुद्धा हजर होते. या आढावा बैठकीत शेवगाव रिंग रोड म्हणजेच बाह्यवळण रस्त्याचे काम राज्य रस्ते विकास महामंडळकडून करण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच श्री क्षेत्र नाशिक येथे होऊ घातलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वी जिल्ह्यातील अहिल्यानगर ते सावळी विहीर रस्त्याचे काम पूर्ण करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. शेवगाव बाह्यवळण रस्त्यासाठी छप्पन्न पॉईंट एकशे एक्क्याण्णव हेक्टर जमीन संपादित करावी लागणार आहे. तसेच यासाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी प्रस्ताव आहे. अहिल्यानगर ते सावळी विहीर या रस्त्यासाठी पाचशे पंधरा कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आता अहिल्यानगरमध्ये लवकरच हे दोन नवे रस्ते तयार होणार आहेत.